9. 89 लाख. 9 कोटी. 89 कोटी. बघा, 89 कोटी 89 लाख 98,600 भागिले रोशनी सोड बेटा. 19चा पाडा 89 पर्यंत, बरोबर? एकोणीस चोक 76. सहा मधून, नऊ मधून सहा गेला. आठातून सात गेला. वजाचं चिन्ह द्यायचं बेटा. किती येतो? 138. 19चा पाडा 138 पर्यंत बोलायचं बेटा. 19 साता 33, 600, एकशे घे. आठातून तीन गेला. पाच. बोलत चला. तीनातून तीन गेला. एकातून एक गेला, शून्य. वरचा काय आणला खाली? नऊ. आता 59 झाला. 19चा पाडा 59 पर्यंत बोला. एकोणीस त्रिक 57. घे बेटा. वरती तीन. नवातून सात गेला. पाचातून पाच गेला.
चला, वरचा काय आणला? किती झाला? 29, बरोबर? आता काय करायचं? 19चा पाढा 29 पर्यंत. एकोण एक एकोण एकोण दुन 38, म्हणजे 29 लहान आहे, बरोबर? एकोण एक नवातून नऊ गेला, दोनातून एक गेला. आता वरचा खाली आणला. किती झाले? 108. 19चा पाढा 108 पर्यंत. एकोणी पाचा बघा, आठ मधून पाच गेला. आता शून्य मधून नऊ जाईल का? काय करावं लागेल? उसनवारी, बरोबर? 10 मधून नऊ गेला. हा बघा, तो एक तिकडे गेला म्हणजे शून्यशे शून्य. वरचा खाली आणला. किती झाला? 136 पर्यंत बोला. एकोणीस साता 33 असे. लक्ष द्या. सहा मधून तीन गेला. सात किती झाला? सहा मधून तीन गेला. तीनातून तीन गेला. एकातून एक गेला. वरचा खाली आणला. बघा, किती उरले? 39, बरोबर? आता 19चा पाढा एकोणी दुना
38.
38. नवातून आठ गेला. एक. तीनातून तीन गेला. वरती गेला बेटा. एकूण दोन दोन घे वरती. अच्छा ना, खाली नऊ उचल. हा, किती उरले? 19. एकोण एक 19. नवातून नऊ गेला. एकातून एक गेला. बघा.